नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे बगरच्या तांदळाचे म्हणजेच वरईच्या तांदळाचे उपवासाचे एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारे चविष्ट मेदू वडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेली आहे एक वाटी वरई, साफ करून घेतलेली आहे. आता पाण्याने धुवून घेणार आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर आता भात शिजायला ठेवणार आहे. एक वाटी वरईचे तांदूळ होते, त्यासाठी दोन वाटी पाणी घालणार आहे भात शिजण्यासाठी. आता चवीपुरतं मीठ घालून भात शिजवून घेणार आहे. उपवासाचंच मीठ वापरलेलं आहे. भाताला उकळी आलेली आहे. वर झाकण ठेवून मंद गॅसवर भात मऊ शिजवून घेणार आहे. पाच ते सात मिनिटांनंतर पहा, छान वाफ निघालेली आहे भाताला, छान मऊ असा शिजलेला आहे. आता हा भात मी वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड करून घेणार आहे. तर भात थंड झालेला आहे, नॉर्मलच गरम आहे, तो हाताला सोसवेल असा इथपर्यंत मी थंड करून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं उपवासाचं मीठ आणि दोन बटाटे उकडून घेतलेले. बटाटे मी कापून टाकणार आहे, तुम्ही किसून घेतलेत तरी चालेल. बटाटे टाकल्याच्या नंतर स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे. जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता उपवासाला चालत नाही म्हणून मी टाकला नाही. तुमच्याकडे जर चालत असेल तर टाकलात तरी चालेल. तर छान पीठ एकजीव झालेलं आहे. आता हाताने मळून घेते. तर पहा, असा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मेदू वडे बनवायला घेते. मेदू वडे बनवण्याआधी हाताला पाणी लावून घेणार आहे आणि मेदू वडे बनवून घेणार आहे. तर पहा, असा छान मेदूवडा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे सर्व मेदूवडे करून घेते.
सर्व मेदूवडे बनवून तयार आहेत. आता तळायला घेते. त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता एक एक मेदूवडे छान तळवून घेणार आहे. मेदूवडे तळताना गॅस मोठाच ठेवणार आहे. हे वरईच्या तांदळाचे upvasachemeduvade काहीतरी वेगळी डिश, खूप कुरकुरीत आणि छान मेदूवडे होतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. उपवासासाठीच नव्हे तर कधी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी पटकन होणारी रेसिपी आहे. तर पहा, मस्त मेदूवड्याला कलर आलेला आहे. छान मेदूवडे तयार झालेले आहेत. आता मी बाजूला काढून घेते. मेदूवड्यासोबत वापरली जाणारी चटणी उपवासाची बनवलेली आहे, तर मी त्याची लिंक खाली देते, तुम्ही बघून घ्या. तर हे पहा, उपवासाचे वरईच्या तांदळाचे मेदूवडे तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.